बरं आहे नाही?
या जेवाय.
जेवा या.
भात
भात सकाळच्या दे की दोन चार चपात्या कालवून सकाळचं खावा तेवढंच.
भात मस्त झाला पण
झालाय ना? गडबडीत केलाय. भाऊजी, भाऊजीची काय प्रतिक्रिया?
एक नंबर झकास भात झाला, फक्त बिर्याणीच नाही.
काय तुम्हाला बिर्याणीचं सुचतंय? तीन तीनदा चैताचा महिना लागलाय, जरा बसा की गप. अहो लय लोक पाळते ती ही महिना, तुम्ही एकच महिना पाळता खायला येताव त्याच्यावर सरावणावर.
कोणचा येतात पळत नाही ते.
मी पाळते की,
तुम्ही येणार
माझं माहेर आपुट पळतं या गाव,
त्याला काय खाय
आपुट गाव.
आहे, जिंदगी आहे तोपर्यंत आप जिंदगी आहे तोपर्यंत आपण खायचं.
ते घरची कुत्री सकट पळते ती. अं, खावा दाबून भात.
पुढच्या जन्मात येणार आहे खायला नाही, त्यामुळे ह्या जन्मात त्यामुळे ह्या जन्मात पोट भरून खायचं.
तुम्हाला पळतंय काय? तुम्ही चमच्यानं खाताय. चमच्यान म्हणलं पळायला लागलंय मला. भाऊजीने म्हटलं त्यात गार कालवण.
गरम देऊ का म्हटलं?
बरोबर.
लय भारी लागते बिर्याणीच आहे आपली, वांग्याची बिर्याणी केली.
वांग
वांगी शिजून शिजून इकरून गेली माझी त्यात.
बाबा
दिलंय बघा सगळं आणून इथं खावं म्हणलं आता घ्या.
दोन डगरी हट्टीवर आपला हात.
ही पोरं भांडणं करायला लागली. भात खाल्लाय आता, पाणी दे पाणी दे करायला लागली ती. जावा की तिकडं ताईकडे घ्या जावा पाणी. पाणी बी देत नाही ते.
दीदी बया दीदी.
बस की घरात दार लांब बस, कशाला उघडं तर सोडलंय?
काय उघडून मरू काय, राहू दे की उघडं, तुला काय घेत नाही माझं दरवाजा लावून आहे.
उकडून कशाला मरते? हाय कूलर लावून बस झोपा सार.
सारखी कूलर खाली खाली बसून बसून मरून जाईल तुला ते.
पोरासनी भात सुधी करून घाली ना घरात आई येळ बर. आ भात सुद्धा शिजवणं होईना तुझ्यानं गॅसवर.
आपण भात देऊ का?
काय नाही, तू तू घाल की.
बस का?
अगं, पोरं हाबडून गेली ती.
देऊ मग.
गॅसवर भात सुधी शिजवना, फोडणीचा फिडणीचा करावा लेकरासनी.
स्वतःच्या लेकराला काळजी करणार तो.
आ भाकरीन कालवाना करतीन खावा म्हणती लेकरासनी खावा.
नाही नाही त्याला
लेकर भाकरी कालवना खाते ती का? चांगलं चुंगलं उईस करून घाला. येळभर घरात आहे तिला लेकरासनी सुद्धा करून घालणं होईना.
नाही नाही तुझ्या तुझ्या चवीला लागतं का, त्यामुळं म्हणलं जा मम्मी खाजा भात बाळा.
नुसत्या भाकरीन चपात्या खावा. मम्मी कोण खाजा भात बाळा का तुझं केलं तर हात काय मोडतेल काय?
मम्मीला म्हणून मम्मी घालते दोन गड्याला भात शिजवून.
दोन गाड्याला म्हणजे लेकरासनी काय का घातलं नाही काय?
हा
एक ठुलीच की मग झोपून आमची काम होस तर एक झोपवून ठेवलंच, एक झोपवून ठेवलंच.
ए शांत बस चोरी मला इथून दगड.
दोन गाड्याला घालती म्हणती या भात नाही.
मग घालतीयच की.
आणि एकटा गडी खातो ती कुठे जात या?
ए
लेकरं बरी अशी लय खाते ती, भाकरीचा घास मोडत नाहीत लेकर.
ए झोपायला पोरांना या गाडी आपले. ए झोपुड्या बुबडीला तिला बाहेरच.
पसर पसर, तुला तेवढंच येतंय पसरायला. खाल्ला असेल सकाळच काय तर पसारले नुसती लेकरं घेऊन.
अगं त्या जेवण केलंय, खातेस का?
अगं मला तुझं काय नको, तुझं तेल तिखट सुद्धा मला नको. माझं मला मग सगळं येतंय, माझं मला हातायचं देवान दिल्यात आहे. आणि तुझ्या ह्याच्यावर मी राहिली काय उपाशी?
वाटला गाळा करून.
तू राहशील माझ्या भरोशा उपाशी, भर मी नाही राहणार तुझ्या भरोशावर. हा, तुझ्या विश्वासच राहिला नाही आमचा. तू किती जरी म्हणलीस ना, काय जरी गोड बोललीस तरी तुझ्या आम्ही विश्वास ठेवणार नाही.
ए, मी बी तुझ्यावर ठेवत नाही.
विश्वास विश्वास त्याला विश्वास ठेवायला विश्वास राखावा लागतो माणसाचा.
हम्म, तू आता विश्वास घातली.
तू आहे विश्वास घाती.
नाही नाही, तूच असता नाही त्यामुळे तुझ्यावर कोण ठेवत नाही.
मटा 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 तोंड चालतं या.
बाबा हान दाबून आपला.
नाही बोलतो थोबाड कशाला वाजवलंस का? मी गपची बसलो ना घरात.
बसले होते का गपचिप?
झोप की बाहेर, मी घर बांधून आम्हाला बाहेर झोपवतेस
गपचिपच बस, गपचिपच.
ए बाहेर त्याशिवाय माणसा वाटणीवर येत नाही ग.
पावसा पाण्याचं. फिडचिल फिडचिल.
तुम्ही फेडता फेडता.
तिच्या नादी लागता या.
एकाला उपाशी आणि एकाला तुपाशी केल्यावर.
अहो उपाशी का तुझा हात मोडला तर काय एकाला उपाशी तुपाशी करायला? आ
हात मोडल्या नाही का आता जावं हात कमी पडायचं काय म्हणजे देख नाही
खा गे करून. सारं तबल्या ताब्यात घेऊन बसली तरी बी मला उपाशी उपाशीच करते आज. ताब्यात सगळं स्वतःच्याच घेऊन बसलीस की.
मग माझं म्हणजे मीच घेणार की तुला
माझा हाय जलामताना सारं साहित्यच घेऊन जलामली होतीस तू बाजार हाट.
पुण्य नसलं तर घे आणि त्या शेड मध्ये हात
अगं शेड मध्ये हात नाही, पत्रे हात नाही, दगडात माझी मी झोपू दे.
जा तिकडं.
तुला काय घेणं देणं आहे माझं?
हा?
नाही रासार जागू दे मी.
काय लागलंय बोंबल तिकडं जाऊन तू. मोना झोप झोप. पोरगी तुझ्या आवाजानं उठली बोंबल तिकडं जाऊन.
हा झोप आता मांडी घेऊन झोपव लेकरं सगळी.
ये बाई इकडं. काय खायचंय का
झोपलंय का उठलंय माहित आहे का बळारी काही वार पण करती उठलं न केलं न. मन आता काय झोप मन आता पहिलीची पोरगी तिला आता झोप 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 बाळाला केल्यावर करती या. म्हणजे आम्हाला काही वार पण शिकवती.
नाही नाही ये तुला थोपटते चांगली चांगला ये.
माझ्यापाशी नाही काय दगड थोपटाय तुला.
नाही नाही तुला थोपाटते की ये.
तिच्या कानात तर बोंबालतीयच की. हा बाहेर बसायला तुला वारं लागतंय, ऊन लागतंय, कशाला बाहेर येशील? येळभर बी त्यात आणि रास्तार बी त्यातच बसणार. तुझं घर आहे, तुझं घर आहे म्हणल्या तू तिथंच बसणार.
तुला काय करायचंय? बोंबलू नको. दुखत असला.
तुझं घर आहे या.
माझं घर आहे म्हणल्यावर मीच बसणार.
हा बस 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 तूच बस. का भाऊजी बरं वाटतंय हाय नाही बायको बोलायला लागल्यावर?
मग
करून धरून ना मान निराळ होयाच आपण, हाय का नाही भाऊजीवर?
मला लय भूक लागली.
खावा खावा पोट भरून खावा आधी तुम्ही.
सदा ना कदा पोटाच्या मागं लागलेला आहे तुम्ही ना.
खायला नाही तुम्हाला काय म्हणत कोण.
नाही नाही सदा ना कदा पोटाच्या मागं लागलेला आहे.
आ तू येळभर पोटाच्याच मागं लागतेस की.
नाही तुला काय घेऊन दे मी काय तुला का?
तुला कोण काय ध्यान राखाय बसलंय? तुला ध्यान राखाय बसलंय का कोण? आ
आ, पण मी मी खाते येते का खायला म्हणू काय?
अगं पण मला तुझ्या ग तोंडाला पाणी सुटत नाही का? लोक खायला लागले पाणी माझं ईदभर
हा.
ए तुला वडा ए वडापाव पण मा वडापाव घेऊन तुला तर गावात
पडत नाही खाली. मला वडापाव बी नका आणि गुलाबजामुन बी नका.
अगं होय होय होय, लाडाचा नवरा, आहा लाडाचा नवरा,
हा.
ए तुझ्यासाठी वडापाव,
खा वडापाव. हा, खा वडापाव.
अगं आणेल माझा नवरा माझ्यासाठी. तुझ्या का पोटात दुखाव पण,
आणल की, खा खा.
तुझ्यासाठी वडापाव,
तुझ्या का पोटात दुखावा?
नाही नाही, वड- माझ्या पोटात का दुखतंय?
तुझ्या तुझ्यासाठी वडापाव.
खा खा बाई.
आवा पर तिच्या किती पोटात दुखतंय बघा की मला
ए दुखलंच
काय
आणतो नुसतं बनवस तर.
पाहिजे.
नको आहे माझ्या पोटात दुखाय?
हा?
मन मन
घे घे, पैसा आहे तुमच्यापाशी, वडापाव घालाल तुझा नवरा हॉटेलात नेलं की नाही ना?
अग तुला मी तिला हजार वेळा सांगितलंय आमच्यापाशी गबाळ आहे गटुड आहे म्हणते ना मी, म्हणते ना मी आमच्यापाशी गटुड आहे.
मग आहेच की, आहेच की मग.
थांब गावात नाही.
हा
ए ए घेऊनच येतो गावात. थांब वडापाव तुझ्या इरशिव.
हा, जा जावा. अं, इरशीव घेऊन या.
हम्म ये जा वडापाव घेऊन या जावा. आणि हाय आता खा वाटलं तर सकाळ खावा आम्ही झाकून ठेवून.
शिळं खा.
तुला टुकटुक भाकर करणार.
शिळा खाणार ताजं खावा मी का? तुला काय घेणं दिलाय?
ए करेल, करून खाईल.
ए ए पुन्हा
अहो खाना कर की तू कर, तू इळभर मोकळी आहेस करायला.
मी
तिला द्यायचं नाही.
तुझ्या गट आम्हाला कुठं टाइम आहे?
करणारच आहे आता उद्या. बटाटे शिजवते डझनभर किलोभर आणि बघुल्यात खाती चांगली करून.
टाइम. हम्म
तुझा नवरा गेला की आता दोघा.
बटाटे आणायचा आहे आधी. आ, बटाटे आणायचा आधी बाजारात, बटाटे आणायचा आणि नंतर शिजवून उकडून खा.
ए काय तुला घेणं देणं?
हा घरात अशी बसून तुला येते ती काय घरात?
बटाटे आणि शेजारच्या आणि नाही गावात जाऊन आली, काय तुला घेणं देणं आहे?
आणि तुला आम्ही सदराला सुद्धा पडू देत नाही कंच काय आणलेलं आता.
ए नको पडून देऊ तुझ्याकडे, हावरी आहे मी.
हा लेकरास इकडे बोलवून आम्ही काय घालणार.
ए हावरी आहे बाय मी तुझ्याकडे.
हा हावरे म्हणतो तीनदा येऊन बाहेर दारात बघते कसलं काय काय केलं यांनी.
नाही नाही म्हणले तुला बाहेर होईना म्हणून म्हणलं थोबाड जावं ग.
हा काय काय केलंय तीनदा येऊन बघते तिथं.
जावाला आणि पाणी जायना मग थोबाड जावाय आली. ओके काळं थोबाड आहे बघितलं का?
अगं मला अनपाणी जायला मी लय खाईल. तुझं नाही थोबाड बघितलं मला लय जेवण जातंय. तुझं थोबाड बघितलं का मला खायला आण जात नाही.
होय होय. आ मग नको खाऊ, नेऊ काय उचलून टोपड्या घरात मग माझ्या?
हा आण जात नाही मला. तुझ्या घरात म्हणजे तू केलं नाहीस काय?
हा नाही नाही, नेऊ काय उचलून?
हा तू केलं नाहीस काय दुसरं?
नाही नाही, ए तुझ्या जीवावर खाते का मी?
तुझ्या जीवावर माझ्या माझ्या जीवावर टपली आहे,
कशी मी करेल? माझं हात झिजलेले का म्हणून करून खायला मी.
टपली आहेस माझ्या जेवणावर दारात येऊन ध्यान राखत बसली
बस गप.
म्हणून म्हणलं तुला.
आहेस, ध्यान राखत बसली आहेस, पसरलेले उठून बसली
आई तर खाते.
कुठं आहे तर खाल्लाय?
पुण्यचा भात म्हणलं का?
मला भाऊजाच्या नाट लागलं तिच्या आता बोलली असती.
हा आता इतकी ते खाल्लंच घरात गेली म्हणून आता लागली ती का काय वार पण कराय.
अगं आई तर खाते. आई
हा माझी मला गॅस नुसतं.
चार दिवस झाले घरात गेली आता नखर करायला लागली या.
आता गॅस संपला का भरून द्यायचं.
हा मी तुला बी घालत होती, सगळ्याला घालते, तुझ्यासारखी नव्हती. माझं खायचं नाही माझ्याला हात लावायचं नाही.
ए गॅस संपला का आता भरून द्यायचं ना.
करून ठेवतो तुम्ही टोपलं बरं, हिच्यासारखं तेवढं चाटलं बटलं कराय मला नाही येत.
ए ए गॅस संपला का आता भरून द्यायचं ना.
बोंबलाय पण मी तुला काय नेट आले वडापाव.
अहो जाईल टकुरी घेऊन, तिला का ताकद कमी आहे काय?
तिला तिला हित नाही तर चाला येत नाही.
जाईल टकुरी घेऊन जाईल टाकी.
नाही नाही काय काकाला उचलून नेताय काय चालाय मला?
चालाय काय तुकार आहे तुकार. हा ताकद ताक आवा ती नुसती अंग राखून आहे, अंग राखून.
तुम्ही शिकवता काय? आ आ तुझ्याकडे नाही अंग राखून मी, तुझ्याकडे अंग राखून नाही.
उगाच आहे ताकद तिची, उगाच ताकद आहे बी,
ए
नाही नाही
उगाच आहे ताकद वे तवा.
वडापाव हीच आण रे.
हा
हीच वडापाव आणि हीच वडापाव. हा.
नाही, दुकानात उचलून आणलाय ते बा बिचारालाच घेऊन या इथं.
अगं दुकान आणा ती माणूस आम्ही करा इथं ठेवू आमच्या हाताखाली.
नाही नाही, बिचारालाच घेऊन या.
हा
वडापाव बाबा चोवीस तास का आमच्यात नरड्यात घाल म्हणायचं करून.
हा उरलं शिरलं शिळ राहिलं जावाला विधी म्हणून सांगते की नको तर जा की घरात, कशाला ध्यान राखते तिथं आम्हाला येऊन.
ए मला काय नकोय बाया, तुझं तुझं नाही नाही, तू किती गेलते बघते का?
हा मी गिळतच नाही बघते नुसतं थोबाड माझं.